आम्ही फक्त या ठिकाणी नगरपंचायतीला गोट्या घेण्यासाठी आहे का? आमचे अधिकार नाही आहे का?
आमचे विरोधक तर सोडा, त्यांनी सत्ताधारी यांनाही विश्वासात घेतलेलं नाही आणि त्यांनाही माहित नाही की आज मीटिंग रद्द होणार आहे. सर्वसाधारण सभेमध्ये सर्वांचेच विषय होते.
मग काहून घाबरताय मीटिंग घ्यायला? याचा अर्थ असा आहे की तुम्ही काळे कारोबार नगरपंचायतीमध्ये मुख्याधिकारी व नगराध्यक्ष महोदय घेत असते या.
आमचे विरोधक तर सोडा, त्यांनी सत्ताधारी यांनाही विश्वासात घेतलेलं नाही आणि त्यांनाही माहित नाही की आज मीटिंग रद्द होणार आहे म्हणून. म्हणजे हा किती गोंधळ आहे. बरं, त्यांना जर मीटिंग कॅन्सल करायची होती तर समोर येऊन सांगायला पाहिजे ना की आज मीटिंग आम्ही या कारणास्तव घेत नाही म्हणून.
असा एक कोणता प्रमुख
म्हणजे सर्व इथं सदस्य हजर आहे आणि ते स्वतः आलेले नाही आहे. बरं ना, ते नगराध्यक्ष येऊ शकत नाही तर उपनगराध्यक्ष मीटिंग घेऊ शकतात, मग त्यांना तसा तो अधिकार दिला पाहिजे.
त्यांना ते म्हणे मी येतो.
फोन लावा आता त्यांना, म्हणा तुम्ही इथे या.
मी आता बाहेरून बोलतो.
25/9/2024 रोजी आज आमची सर्वसाधारण सभा होती. आमचे सर्व नगरसेवक, नगरसेविका मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आम्हाला मीटिंग घेताना रीतसर एक अजेंडा घरी येत असतो, जे सर्वसाधारण सभेत असते. आणि राहिला विषय, आज सकाळी या ठिकाणी सभागृहात पोहोचत असताना या ठिकाणी आम्ही बसले. आम्हाला कोणत्याही विषय संदर्भात, मीटिंग संदर्भात कोणत्याही प्रकारची माहिती न देता या ठिकाणी सभागृहामध्ये नगराध्यक्ष महोदय, आपले जे मुख्याधिकारी हे दोघी संगनमताने काळे कारभार करत म्हणून या ठिकाणी ते घाबरताय मिटिंग घ्यायले असा दिसून येत आहे. म्हणून ते या ठिकाणी पाहून गेले. 10:30 वाजता येऊन त्यांनी ते प्रतिमेला पूजन केलं आणि त्या ठिकाणी पूजन करून त्या ठिकाणी चालले गेले.
मीटिंगच्या टाइमच्या पहिले चालले गेले.
राहिला विषय, आमचे जेवढे सदस्य आहे प्रत्येकाला ज्याचं ज्याचं काम असते. मी स्वतः एक हॉस्पिटलला हजर होतो सकाळी, रात्री मी उशिराने मीटिंगसाठी बोदवडले उपस्थित राहिलो. आणि राहिला विषय, आमची महिला मंडळी या ठिकाणी 2 तास झाले ते बसलेले आहे. आम्ही फक्त या ठिकाणी नगरपंचायतीला गोट्या घेण्यासाठी आहे का? आमचे अधिकार नाही आहे का? आमची समस्या नाही आहे का? मग तुम्ही मिटिंग घेत असताना 7 दिवसाच्या अगोदर अजेंडा काढताय, मग काहून घाबरताय मिटिंग घ्यायला? याचा अर्थ असा आहे की तुम्ही काळे कारोबार नगरपंचायतीमध्ये मुख्याधिकारी व नगराध्यक्ष महोदय घेत असते. या ठिकाणी पक्षाचा कोणताही संदर्भ नाही आणि विषय नाही. फक्त लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मी माझी जे 2 शब्द बोलतो आहे आणि प्रत्येकाला तुम्ही विचारू शकता. उपनगराध्यक्ष महोदय या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनी स्वतः ते कोणत्याही प्रकारची माहिती न देता परस्पर ते काळे कारनामे करत आहेत.
आज आमची सर्वसाधारण सभा होती. आमच्या सर्व नगरसेवक मंडळी व नगरसेविकांचा हे ठरला होता की आपले सभागृहातले सदस्य नवनिर्वाचित नगरसेविका सय्यद रुबीना बी हारून बागवान हे निवडून आलेले आहे. त्यांचा सत्कारसुद्धा आजचा दिवस होता, परंतु नगराध्यक्ष महोदय त्यांचा सत्कार न करता ते या ठिकाणी पाहून गेले. त्यांचा ते अपमान या ठिकाणी आमच्या नगरसेवकांचा झालेला आहे. हे खंत आमच्या मनात आहे की जे नवनिर्वाचित नगरसेविका आहे त्यांचा सत्कार व्हायला पाहिजे होता. त्याच्यानंतर जे काही झालं असतं ते सर्वांनी ठरवलं असतं की आपल्याला मिटिंग घ्यायची की नाही घ्यायची.
सगळ्यांना फोन.
आता इथं सर्व म्हणजे काही प्रशासकीय विषय होते आपल्या सर्वसाधारण सभेत आणि काही सर्व प्रभागातले प्रत्येक सदस्यांचे दोन दोन तीन तीन विषय सर्व प्रभागातले विषय होते सर्व.
आणि काही कारणास्तव त्यांनी
हां, त्यांनी आता सर्वसाधारण सभा म्हणजे 2 महिन्यानंतर ती विषय सभा काढली, विषय सभा आणि सर्वसाधारण सभा काढली. त्या सभेसाठी आज हजर राहिले. त्यांनी 7 दिवसापहिले जेव्हा अजेंडा काढला त्यांनी एक दिवसापहिले मिटिंग रद्द करता येतं आपल्याला एक काहीतरी पत्र द्यायला पाहिजे. त्यांनी पत्र न देता आम्ही तर सर्व हजर झालो. इथं हजर झालो तर सर्व हजर असताना नगराध्यक्ष साहेब अर्धा तास पहिले येऊन आपलं दीनदयाल उपाध्याय जयंती आणि ती साजरी करून निघून गेले ते. त्यांना काही फोन लावला तर म्हणून मी बाहेर आलो. त्यांनी सभा लिपिक यांना सांगून दिलं की मी आता मिटिंग रद्द केली.
आज बोलणार होते नगरसेवक म्हणून घाबरून पडून गेले काय?
का प्रत्येक वेळेस 12 वाजता
नाही, 10:30, 10:45ला.
नाही, 12 वाजता नंतर सभा सुरू होते आपली सर्वसाधारण सभा. हा, प्रत्येक वेळेस. आता काहून तुम्ही 10 वाजता पाहून गेले? मग किती वाजता आले त्या ऑफिसला?
10:30 वाजता होते.
मग काय बोलले तुम्हाला?
काय नाही, ते आले हे केलं.
कर्मचारी
सदस्य नाही का?
सभा
काही आपण फोन केला तर म्हणतात शिवशी बोला. एकही कागद जर मागला कोणा आपल्याला वार्डामध्ये आपण तुम्हाला फोन करा किंवा कोणाला.
सदस्य आले त्यांचे सह्या घ्या पहिले.
12 वेळा झाले ते.
तो जो सह्या घ्या, रजिस्टर सह्या घ्या पहिले की हे लोक गाडी हजार आले 11 वाजेपासून. हे रिकामे लोक थोडी आहे. हजेर रजिस्टर सह्या घ्या पहिले. हजेर रजिस्टर सह्या करा. त्याच्यावर लिहा असं आहे की नगराध्यक्षाच्या अनुपस्थितीमुळे सभा रद्द करण्यात येत आहे.
तो हार आणलाय
नाही तर ते विषय मंजूर करून टाकतील.
माहिती त्यांनी मला इतके दिली, आपले शासकीय विषय राहिल्यामुळे आपण मीटिंग तहकूब करतो म्हणे, म्हणजे रद्द करून पुढे घेण्यात येईल म्हणे बा, इतकं सांगितलं त्यांनी बस.
असं ऐन वेळेस मीटिंग रद्द करता येते का?
आपण नाही सांगू शकत, त्यांचे अधिकार आहे ते, ते आपण नाही सांगू शकत.
जर तुम्ही मीटिंग तहकूब करत असेल आणि कॅन्सल करत असेल तर तुम्ही अधिकृत पत्र देता की नाही ते व्हिडिओमध्ये सांगा तुम्ही.
देताच.
ते व्हिडिओमध्ये सांगा.
देताच ना.
आता दिला की तुम्ही ना?
नाही दिला आता.
पत्र दिला की नगरसेवकांना? मग काहून काय कॅन्सल करताय तुम्ही?
मग मी थोडी आहे का कॅन्सल करणार, ते आहे.
म्हणजे अधिनियम जे नगरपंचायत उल्लंघन नाही काय?
ते आहे ना नियम, त्यांचे आहे ना सर्व, आपण काय म्हणणार तुम्हाला?
नगरपंचायत अधिनियमामध्ये त्याचं उल्लंघन नाही काय?
त्यांची नाही ते कर मालक ते आहे.
नगराध्यक्ष नगराध्यक्ष जर उपस्थित नसला तो
घंट्यानं ते मशीन लावलेलं आहे, त्या मशीनवरती नगरपंचायतचे माणसं पाहिजे की ठेकेदारचे माणसं पाहिजे, त्याचं उत्तर अपेक्षित आहे. आणि आमच्याकडे GPS photo आहे, त्याच्यात नगरपंचायतचे माणसं काम करताय, जे परमनंट माणसं ते काम करताय. ठेकेदारांना ते वैयक्तिक माणसं लावले पाहिजे, त्या ठेकेदार कारवाई झालीच पाहिजे, तो ठेकेदार ब्लॅकलिस्ट झालाच पाहिजे आज, हे लक्षात ठेवा. त्याच्या GPS photo आहे. नाही नाही, विषय नाही तो विषय. तुम्ही आमचं म्हणणं ऐकून घ्या पहिले.
मला वैयक्तिक असं माहीतच नाही होतं की हा फवारणीचा ठेका दिला गेला आहे.
तुम्हाला माहिती नाही.
ठीक आहे, आता माहिती पडलं सर तुम्हाला.
दिनेश भाऊंनी ठेका घेतलेला आहे, मी त्यांना काल दिनेश भाऊ.
कोणी घेतला ठेका?
मला नाही माहिती कोणी.
असं कसं काय माहिती नाही?
त्यांना मी फोन लावला, ते ठेकेदार होते, त्यांना फोन लावला आणि त्यांच्या माणसं आज गेलेले.
नाही, त्यांच्या माणसं नाही आहे, नगरपंचायतचे माणसं आहे जे माझ्याकडे GPS photo त्यांचे.
नगरपंचायतचे माणसं ते माणसं ट्रॅक्टरी चालवताय आणि फवाराही मारताय.
मी ज्या दिवशी उपोषणाला बसलो होता त्या दिवसचा पहिला दिवस होता फवारणीचा.
त्या दिवशी माझा पहिला दिवस होता.
तुमचाही पहिला दिवस होता आणि त्या दिवशी फवारणीचा पहिला दिवस होता. त्या दिवशी तुम्हाला 15 दिवस नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी फवारणी
आता मला माहीत होती ना फवारणीचा.
सर, त्या ठेकेदार
निरीक्षक आहेत तर तुम्ही काळजी घेतली पाहिजे ना, ते कोण जातंय?
विषय सभा तुम्ही शासकीय विषय घेऊ शकता ना, त्याच्यासाठी हा ही मीटिंग कॅन्सल करण्याचा काय संबंध आला मग?
नगराध्यक्ष आनंदा पाटील यांचा चिरंजीव बोलतो. आज नगरपंचायत सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती. पण माझ्या वडिलांच्या आजारपणामुळे आज सभा तहकूब करण्यात आलेली आहे. पण काही मला विरोधी नगरसेवकांची एक प्रकारे त्यांच्या बुद्धीची कीव येते की ते आजारपणावर राजकारण करताय, नाही का? याच्या आधी पण आपण पाणीपुरवठा संदर्भात मिटिंग घेतली, विशेष मिटिंग संदर्भात. त्यावेळेस हेच जे आज विरोध करताय हे लोक त्यावेळेस गैरहजर होते. त्यावेळेस त्यांना गावाचा विकास दिसत नव्हता का? आज सकाळी वडिलांनी असं पण काल वडिलांची काल रात्री तब्येत थोडी सिरियस झाली होती. त्या संदर्भात आम्ही सभालिपिक आणि CO साहेबांना कळवण्यात आलं होतं. त्यानंतर वडिलांना सकाळी थोडं बरं वाटलं. वडील नगरपंचायत जाऊन वडिलांनी जयंती पण साजरी केली. पण त्यानंतर आजार पण सांगून येत नसतं, त्यात त्यांची शुगर आहे, शुगर अचानक त्यांची वाढली. शुगर वाढल्यामुळे मला त्यांना अर्जंट ॲडमिट करावं लागलं. तर अशा गोष्टी घडल्यानंतर ही जी मीटिंग आयोजित केली होती वडिलांनी, ही स्वतः त्यांनी आयोजित केलेली होती.
ती गावाच्या विकासासाठी आयोजित केली होती, ते ते कॅन्सल करतील कशाला? ती फक्त काही कारणास्तव काही दिवस तहकूब केली. सांगितलं, ज्यावेळेस गावाचा ज्वलंत विषय होता, आपल्या सर्वांचे लाडके आमदार चंद्रकांत पाटलांनी गावासाठी पाणी पुरवठा योजना मंजूर करून दिली. त्याच्या निधी संदर्भात जे आपल्याला आपण सभा, विशेष सभा आयोजित केली होती, त्यावेळेस हे जे लोक आज ढोंगी राजकारण करत आहे, हे त्यावेळेस अगही हजर होते. त्यावेळेस त्यांना काही वाटलं नाही का? त्यावेळेस त्यांना गावाचा विकास आठवला नाही का? आम्ही प्रामाणिकपणे गावाच्या विकासासाठीच्या हेतूने काम करत आहे माझे वडील, आणि यापुढे पण करत राहील. कोणी किती राजकारण करायचा प्रयत्न केला तर हे काही त्यांचं साध्य होणार नाही आहे. ज्यावेळी माझे वडील आजारातून बाहेर येतील त्यावेळेस लोक तुमच्यासमोर येतील आणि का उपस्थित राहिले नाही त्याच्यासोबत. ज्यावेळेस वडील आजारपणातून बाहेर येतील, समजा आता शुगर, त्यानंतर ही सगळा जी सभा तहकूब करण्यात आली ही सभा परत घेण्यात येईल आणि त्याच ठिकाणी वडील तुम्हाला प्रेस कॉन्फरन्स देऊन सर्व गोष्टी विषय क्लिअर करतील.
बोदवड शहरातील गच्ची ताब्याचे घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर. प्रधानमंत्री आवास योजनेतील 214 युनिट असलेला प्रकल्प. 2 रूम किचन, 3 रूम किचनचे डुप्लेक्स आणि दुकाने. 5 एकरात पसरलेला भव्य प्रकल्प. भारतात कोठेही ज्या कुटुंबांच्या नावाने घर नको, अर्थात पती पत्नी आणि वार्षिक उत्पन्न रुपये 3 लाखपेक्षा कमी आहेत, त्यांच्यासाठी या योजनेची मुदत फक्त 31 डिसेंबर 2024 पर्यंतच आहे. आजच या प्रकल्पातील घरांची बुकिंग करा आणि 2,50,000ची सबसिडी आणि हो 5% मुद्रांक शुल्क सुद्धा माफ. तहसील कार्यालय व गोरक्षणपासून 2 मिनिट अंतरावर, जामनेर राष्ट्रीय महामार्गापासून रस्ता. 2 रूम किचन गच्ची ताबा घरे, 3 रूम किचन डुप्लेक्सची घरे. दुकाने. प्रकल्पाची वैशिष्ट्ये: संपूर्ण प्रकल्पास कंपाऊंड व गेट, त्यामुळे सुरक्षित. कॉन्क्रीट रस्ते व गटारी, पथदिवे, गार्डन, पाण्यासाठी HDPE pipeline व विहीर, देवालय, आनंदनगर येथून बाजूचे प्रवेशद्वार, सोयी सुविधांसाठी प्रस्तावित मोकळी जागा, प्ले एरिया आणि अनेक सुविधा. भरपूर घरांचे काम पूर्णत्वास आलेले असल्यामुळे प्रत्यक्ष येऊन समक्ष पाहण्याची संधी. आमचे आपणास निवेदन आहे की आयुष्यातील घरांचे स्वप्न पूर्ण करण्याची संधी आपल्यापर्यंत चालून आलेली आहे. त्यामुळे आपण आजच या, पहा आणि आपल्या आवडीचे घर बुक करून आपल्या कुटुंबाचे स्वप्न पूर्ण तर कराच, सोबतच कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी सुद्धा पूर्ण करा. ही संधी येणे म्हणजे योगायोगच समजावा, कारण जवळचे भविष्यातही ही संधी नव्हेच.